दडपशाही. अरे पोलीस आहेत ना ते पाहायला, तुम्ही नगरसेवक आहे ना, लोकांचे काम करा ना, तुम्ही रस्त्याचं काम पाहा, केडगावला पाणी आलं. आणि आज ह्या लोकांनी काही ठिकाणी अनधिकृत असे कनेक्शन दिले. केडगावची लोकसंख्या लक्षात घेता 2040 पर्यंत केडगावला रोज पाणी कसं येईल ह्या पद्धतीची पाणी योजना संदीप दादा कोतकर यांनी केडगावसाठी आयोजित केली होती, आखली होती. पण मध्यंतरीच्या काळात इथं या ठिकाणी कोणी काही हुशार लोकांकडे जाऊन बसलो की 8 वर्षात काय झालं झालं नाही आणि या 8 दिवसात कसं काय डांबर पडला, हे लोकांना सगळं कळतं. हे निवडणुकीसाठी केलेली जादूची कांडी आहे फक्त. ही जादूची कांडी आपल्याला यावेळेस परत घुमवायची आणि सगळे बाहेर पाठवायचे. आणि हे सगळं करत असताना काही लोकांचा मला प्रश्न येतो, तुमचे सहकारी इतके सोबत कसे, आमचे सहकारी का सोबत आहे? तर आमचा प्रत्येक सहकारी हा तरी कामाधंद्याला आहे, उद्योग धंद्याला आहे. यांचे काय करते दाजींनी मगाशी सांगितलं, यांना यांचे घरचे सुद्धा ऐकत नाही, हे 91 आले. पण आमचा प्रत्येक सहकारी हा घर चालवतो. हा आम्हाला ही शिकवण ही साहेब तुमच्याकडून भेटलेली आहे. साहेबांनी पण हे कोतकर साहेबांनी केलेलं आहे. आणि आपला विजय कशामुळे मी तुम्हाला सांगतो, आपल्या इथं मागे एकच आहे ना, आपल्याकडं जिल्ह्याचा नेता नाही, राज्याचा नेता नाही, ना शहराचा नेता नाही. हा इतकं काम यांचं इतकं आहे का कोणत्याही नेत्याने इतकं काम नाही केलं तितकं काम कुठल्याही पदावर असतं नसताना सुद्धा कोतकर साहेबांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ही सगळी जनता आपल्यासमोर आज उपस्थित आहे. आज आम्ही राहिलो, काही लोक म्हणजे तुम्ही सभा घेऊ शकत नाही. अरे आम्ही चौकात उभं राहिलो तरी सभा होती. आणि ही निवडणूक कोणावर टीका करायची नाही, आपल्याला विकास कामावर लागल. मध्यंतरीच्या काळात काही अडचणी आल्या, त्याच्या आधी आम्ही महिनाभरापासून प्रचार चालू केला होता, पूर्ण गाव पिंजून काढलं होतं, पण गावात अडचणी होत्या. साहेबांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही अपक्ष उमेदवारी करा आणि त्यामुळे आम्ही सगळे
आणि आपल्या पाठीची आई आपली रेणुका माता, आपलं दैवत भैरवनाथ महाराज आणि आपले केडगावचे भाग्यविधाते भानुदासजी कोतकर साहेब, संदीप दादा कोतकर साहेब, सुवर्णावहिनी या सर्वजण आपल्या पाठीशी खंबीर आहेत. आज आपण पाहतो, आज आपण अपक्ष निवडणूक लढवत आहोत. ही अपक्ष निवडणूक लढवताना आपल्या मागं जे लोक फिरतात, आता काहींना इतके मोठे मोठे पक्षाचे तिकीट आहेत तर त्यांच्या मागं लोक नाहीत फिरायला. आज आपण अपक्ष असून आपल्या मागे एवढी मोठी गर्दी, मला लोक विचारतात एवढी गर्दी कशी, तर आम्ही सांगितलं हे केडगावचं प्रेम आहे, हे कोतकर साहेबांवरचं प्रेम आहे.
गटाची उमेदवार आहे. आज आपणासमोर बोलण्याची संधी मला या ठिकाणी मिळते. तर मला प्रभागात फिरत असताना जाणवलेल्या समस्या आणि त्यानंतर ना कुणी काय केलं यापेक्षा आपण काय करणार आहोत, आपण काय करू शकतो यावर बोलायला आवडेल. तर प्रभागात फिरत असताना बऱ्याच समस्यांचा सामना आम्ही स्वतःही केलाय. त्यातल्या त्यात माझा स्वतःचाच जन्म केडगावचा असल्यामुळं मी जन्मापासून आजपर्यंत जे उमेदवार निवडून आलेलेही पाहिलेत, पडलेलेही पाहिलेत, त्याचबरोबर त्यांनी केलेली कामं पाहिलेत आणि संदीप दादांनी केलेली कामंही पाहिलेत. म्हणजे या सगळ्यांचा अभ्यास जरी नसला तरी मी माझ्या डोळ्यासमोरची ही सगळी कामं आहेत. या सगळ्या कामांची पाहणी किंवा या सगळ्या कामं माझ्यासमोर घडलेली आहेत. त्यामुळं काम कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे हे तरी नक्की मी संदीप दादांच्या मार्गदर्शनाखाली शिकल आणि ते आज मला कोतकर साहेबांच्या मदतीने समजून घ्यायला मिळाले.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणुकीला सामोरे जात आहे. मी तुमच्यासाठी निवडणुकीला उमेदवार म्हणून नाही तर तुमची बहीण बहीण म्हणून सामोरे जात आहे. त्यामुळे मला सर्वांनी गुलाल द्यावे अशी मी विनंती करते. धन्यवाद.
क्रमांक 16 सविता अशोक कराळे नागरिकांचा मागास या उमेदवारी करत आहे. तसेच प्रभाग क्रमांक 17 त्याही उमेदवारांचे कांबळे भरत सुभाष, तसेच सरोदे धनश्री योगेश, कोतकर विजय अरुण, हर्षवर्धन महादेव कोतकर. तसेच आमचे प्रभाग क्रमांक 17 मधले कांबळे विमल त्यांचं चिन्ह आहे पेनाची नीप, सविता अशोक कराळे त्यांचं चिन्ह आहे पाण्याची टाकी, सागर सातपुते यांचं चिन्ह आहे कबशी, तसेच भूषण गुंड यांचं चिन्ह आहे बॅट. तर मी सर्व स्वाभिमानी केडगावकरांना एकच विनंती करते का दोन्ही प्रभागामध्ये आपले कोतकर साहेबांच्या मार्गदर्शनाने व तसेच संदीपदादा कोतकर यांच्या प्रेरणेने व सुवर्णताई यांच्या संगतीने आपण सर्व उमेदवार दोन्ही प्रभागामध्ये उभा केलेले आहे. तसेच माझ्या सर्व केडगाववासींना एकच विनंती आहे का सर्व उमेदवारांना भरघोस मताने तुम्ही विजयी करा. व तसंच आमचे चिन्ह आहे, सकाळी उठल्या तर मुलांना काय लागतो? पेन. सर्वात पहिलं आपण काय पाहतो? पेन. तर दुसरं काय असतं? तर पाणी. तर माझं चिन्ह आहे पाण्याची टाकी. त्याच्यानंतर आपण घेतो चहा. तर सागर सातपुते यांचं चिन्ह आहे कपबशी आणि शेवटचं भूषण गुंडेंचं आहे बॅट. तर आपल्याला मी सर्व केडगाव स्वाभिमानी केडगावकरांना एवढीच विनंती करते का आपल्याला षटकार मारायचा आहे, आपल्याला काय कुठं थांबायचं नाहीये. ते एवढं सांगून मी सर्वांना, आणि माझी टाकी असं आहे का आपला हा केडगावकरांचा ज्वलंत विषय आहे.
केडगावकरांनो, ही लढाई आपल्या अस्तित्वाची.
भाऊंचा संघर्ष मी 1987 सालापासून पाहतोय. केडगावसाठी त्यांनी काय काय केलं त्या गोष्टीचा बहुतेक मी साक्षीदार आहे. कोणतीही गोष्ट असो, साहेबांनी केडगावसाठी तन मनाने आणि स्वतःचं काही विचार न करता त्यांनी काम केलंय. केडगावची पाणी योजना असेल, सुरुवातीला ज्यावेळेस शिवसेनेची सत्ता होती त्यावेळेस आपल्या केडगावकरांना पाण्यासाठी फार झटावं लागत होतं. तर भाऊंनी स्वतः वसंत टेकडी ते आपले इथपर्यंत लाईन कसली परवानगी नाही घेता स्वतः उभी राहून यश पॅलेसपाशी हवे फोडून भाऊंनी हे केडगावसाठी पाणी आणलंय. एवढा संघर्ष त्यांचा आहे. त्यानंतर रेल्वे पुलावरती तिथं सुद्धा अडचण होती केंद्र सरकारची, तिथंही भाऊंनी ते प्रश्न सोडून केडगावसाठी पाणी आणलं, म्हणून हा केडगावचा विकास झाला. नाहीतर जसं एक नगरची ओळख होती, शहर आहे पण ते खेड म्हणून त्याची ओळख होती, तसं आपल्या केडगावची ओळख सुद्धा एक खेड म्हणून राहिली असती.
साहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवला, संदीप दादांनी आमच्यावर विश्वास दाखवला, सुवर्णाताईंनी जसे कामं केले तीच संधी आज आम्हाला इथं मिळणार याची अपेक्षा करते मी. जशी केडगावची जनता आहे, <laughs> जशी केडगावची जनता आहे सगळी त्यांच्या मनामध्ये साहेबांचा जो स्थान आहे, ज्याच्या बी आम्ही घरी जात होतो प्रचार करायला, सगळे साहेबांचा इतका आदर करतात हे केडगावकर, तोच आदर आता आम्हाला गुलाल आमच्या अंगावर टाकेल असं आम्हाला वाटते.
निवडणुकीमध्ये सर्वांनी सगळ्यांना उभं राहून त्या दिवशी सकाळी उठल्यानंतर जो मत हे या पुन्हा आपल्याजवळ दिले आहे ते चिन्हाला देण्याचं काम आपण करावं. ते शेजारी असतील, पाजारी असतील, नातेवाईक असतील, त्या सगळ्यांना आपण सांगायचं काम त्या ठिकाणी करावं, ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं असतं, आता पटकन म्हणलं तरुण तरुण कसं आहे काय म्हणजे.